शिवछत्रपती शिवाजीराजे यांच्याचे मी वंदन करून आज एवढे मोठे समाज बांधव जे या ठिकाणी आमचे तिरक बंधू आणि टाकळगावमधून ज्या दिवशी जरांगे दादांनी आदरणीय दादांनी लढा उभारला त्या दिवशीपासून सक्रिय आणि चोवीस तास वेळ आणि दादावर खूप अशी विष्ठा आणि प्रेम करणारी आज आपल्यातून हरवली या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलो आहोत पण कोणत्या शब्दात श्रद्धांजली व्हावी हे माझ्याही लक्षात येत नाही खरं तर टाकळगावून सत्तावीस तारखेला दोन पिकअप टेम्पो आणि पस्तीस माणसं मुंबईकडे जलांगे दादाच्या आरक्षण लढ्यामध्ये सामील होण्यासाठी सोबत राहण्यासाठी साथ देण्यासाठी गेले अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी दादा पोहोचण्याच्या अगोदरच संध्याकाळी दहा अकरा वाजता ते मुंबईत पोहोचले दुसऱ्या दोन गाड्या मी आणि दुसरी गाडी अठ्ठावीस तारखेला गेलो आम्ही एकोणतीस तारखेला पहाटे पाच साडेपाच वाजता तिथे पोहोचलो त्या ठिकाणी गेल्यानंतर विदुभाऊ आणि आमची सगळीच सोबत असलेली मंडळी गावातून जड्यात सक्रिय झालेली मंडळी दादांना पाठिंबा देण्यासाठी गेलेली मंडळी रात्री जागा भेटली नाही गाड्या कुठे लावल्या ही ठिकाण माहीत नाही नवीन मुंबईला ना जाणाऱ्याला कुठलं ठिकाण काही माहीत नसते आणि सी एस टीवर झोपले आणि सकाळी उठून गाड्याला त्यांना पार्किंग भेटली गाड्या पार्क केल्या आणि त्या ठिकाणी थोडे करून नाश्ता करून या मंडळीने खाला त्यानंतर दहा वाजता आझाद मैदानाकडे आले आझादा मैदानाकडे येऊन त्या ठिकाणी दादांच्या उपचारस्थळी भेट दिली आणि बारा एक वाजेपर्यंत अठ्ठावीस तारखेला आमच्या मंडळीच्या सोबत असताना त्या ठिकाणी जी अवैध गर्दी झाली आहे मावळ्यांची आपल्या छत्रपतींच्या त्या अलोट गर्दीत कुठं तर आम्हाला हिरा हळूज बॉलला निघून निघून गेला आणि हा हिरा असा निघाला त्यानंतर त्या रात्री सोबत असलेल्या कुणाचीच गाठ वेळ झाली नाही संध्याकाळी मी फोन लावला त्याचा फोन लागला गेल्यावर मी आमच्या गुणसरला फोन लावला राहुलला फोन लावला प्रयत्न केलो मी बाहेर येऊन थांबलो होतो फोन लागत नव्हता नेमकं बळी कशाचा आरक्षणासाठी मला वाटतं एकोणीसशे नव्वद पासून आतापर्यंत किती बळी गेले बहुतेक माझ्याकडे तेवढी यादी नाही आत्महत्या झाल्या किती बळी गेले आरक्षणाच्या लढ्यासाठी तरी या सरकारला जाग येत नाही बळी कसा गेला एक आपण विजय घोगरेला गमावलंय आपल्यातला एक चांगला मराठा योद्धा हरपलाय आपली परिस्थिती काय आहे आपल्याला माहित आहे आम्ही तीन दिवसापासून सोबत आहोत आमची परिस्थिती त्या ठिकाणची आमच्या बांधवाची काय आहे माहिती आहे आज तुम्ही खाऊचे दुकान उघडे केलेत का केलेत सहदसा केले नाही साहेब अहमदपूर मधून गावागावातून प्रत्येक खेड्यातून आम्ही त्या ठिकाणी रसाद पुरवण्याचं काम सुरू केलं आणि जेव्हा तुमच्या माध्यमातून या पत्रकार बंधूच्या माध्यमातून ही गोष्ट त्यांना कळाली जिपका मराठी तुम्ही देऊ चाल तितके मराठी एकत्रित होतील तुमचा आपेश कोणता आहे मी या ठिकाणी ठासून सांगतोय कोणताही लढा आणि कोणतंही आंदोलन जास्त दिवस टिकत नाही संशोधनाचा भाग आहे कोणतीही बातमी आणि कोणतीही घटना जास्त दिवस राहत नाही तिसऱ्या दिवशी जागच्या जागीचा दुसरे प्र पूर्ववर्तपणे चालू होतात पान मनोज दादा दरंगे यांनी उभारलेला हा लढा कोणत्याही पद्धतीला चिरडण्याचा प्रयत्न केला पण हा लढा चिरडता त्यांना आला नाही कुत्रे सोडल्या अंगावर कुत्र्या सोडल्या नाही नाही ते प्रकार केले डवचण्याचा प्रकार केला एसआयटी लावली कोणत्याही पद्धतीतून आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला आम्हाला आंदोलनापासून भटकवण्याचा प्रयत्न केला पण आम्ही कुठल्याच पद्धतीचा आम्ही संविधानाचा आधार घेऊन संविधानिक पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आमचा आरक्षणाचा लढा या ठिकाणी चालू ठेवलेला आहे मुंबईला जात असताना तुम्ही पत्रकार बंधूच्या माध्यमातून मला एक ठिकाणी या ठिकाणी सांगावं असं सा वाटतं मुंबईमध्ये मुंबई कुणासाठी थांबत नाही हे सर्वांना ज्ञात आहे पण सर्व मुंबई केला ते थी या ठिकाणी जाहीर आभार मानतो आमच्यासाठी मुंबई थांबली आमच्यासाठी मुंबई आम्ही मुंबई थांबवली आमच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले जागोजागी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला पण आमच्या कोणत्याच बांधवाकडून तिथल्या पोलीस कर्मचाऱ्याला किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना फक्त सांगा वाटतं अजून किती विजय कुमार तुम्हाला पाहिजे फाटीदार सुद्धा सोडवण्यासाठी अजून किती जणांचं पण घेणार आहेत तुम्ही हे प्रकरण तुम्हाला जास्तीत जास्त लांबवता येणार नाही अंतिम टप्प्यावर येऊन आपण थांबलेले आहोत लवकरात लवकर शासनाला विनंती करतोय हक्क हक्कवादा सांगतोय त्यांनी हे प्रकरण ताबडतोब निपटवायचंय आरक्षण आम्हाला द्यायचंय आरक्षण ज्या पद्धतीनं मागणी करतोय त्या पद्धतीतून तुम्हाला आरक्षण देणेही देणे आहे जोपर्यंत आरक्षण मिळत नाही जो जोपर्यंत विजय भोगरेच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेत नाही ज्या पद्धतीनं यांना शहीद घोषित करत नाही आणि तुमच्या पातळीवर या सर्व मदती होईपर्यंत लेखी आश्वासन मिळेपर्यंत हे पार्थिव या ठिकाणावर उचललं जाणार नाहीये असं मी जाहीरपणे या ठिकाणी गावकऱ्यांच्या आणि जनतेच्या वतीनं या ठिकाणी सांगतो